नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. थंडीचा सीझन म्हटलं की आले गाजर, आणि गाजर बघितल्यावर आपल्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे gajaracha halwa. तर त्याच निमित्ताने आपण आज करणार आहोत मऊ, दाणेदार आणि रसाळ असा gajaracha halwa. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दीड किलो गाजर घेतले. गाजर निवडताना नेहमी लाल आणि लांबवाले गाजर घ्यायचे, म्हणजे जे खूप गोड आणि रसाळ असतात. चला तर मग ह्याला आपण सोलून घेऊया.
गाजर आपल्याला एखाद्या पोटॅटो पिलरच्या साहाय्याने छान असे सगळीकडून सोलून घ्यायचे आहेत. सुरीने वरचेवर नाही सोलायचे आहेत. गाजरावरती बारीक अशी कच असते, त्यामुळे पिलर वापरायचा आहे. हा पार्ट आपल्याला काढून टाकायचा आहे. सगळीकडून छान असे गाजर आपले सोलून झालेले आहेत. आता आपण याला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया, म्हणजे एक्स्ट्राची जी काही कच असेल तीही निघून जाईल. आता हे स्वच्छ धुतलेले गाजर आपल्याला किसणीने बारीक असे किसून घ्यायचे आहेत. आपण पारंपरिक पद्धतीने गाजरचा हलवा करतोय, त्यामुळे इथे मी गाजर किसणीने किसून घेणार आहे. छान असे सगळे गाजर किसून झालेले आहेत.
गाजर छान असे बारीक किसून झालेले आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करूया.
गॅसवर एक जाड बुडाची कढई ठेवायची, ज्याचं तोंड शक्यतो पसरट असेल तर चांगलं, म्हणजे गाजर सुरुवातीला कसे जास्त दिसतात ना, त्यामुळे ते परतायला बरं पडतं. आता या तापलेल्या कढईमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे दोन चमचा, आणि तूप तापलं की आपण जो किस आहे तो घालून घेऊया याच्यामध्ये गाजराचा. हा किस आपल्याला चार ते पाच मिनिटासाठी छान असा परतून घ्यायचा आहे, ज्या त्या ज्याच्याने ह्याचा रंग छान असा टिकून राहतो. झाकण ठेवूया याच्यावर आणि दोन ते तीन मिनिटासाठी चांगली अशी वाफ पाडून घेऊया, म्हणजे गाजर नरम पडतो. गाजर चांगला नरम झाला आहे, याच्यामध्ये आपण दूध घालूया. दीड किलो गाजरसाठी मी इथे पाऊण लिटर दूध घेणार आहे. दूध आपण घालून छान असं मिक्स करून घेऊया आणि आता त्याला वीस ते पंचवीस मिनिटासाठी झाकण ठेवून शिजू देऊया. वीस ते पंचवीस मिनिटं झालेले आहे. गाजर आपला चांगला बऱ्यापैकी शिजला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. ज्या वाटीने आपण दूध घेतले, ते तीन वाटी दूध घेतले तर आपल्याला एक वाटी याच्यामध्ये साखर घालायची आहे. व्यवस्थित असं मिक्स करू द्यायचं आहे. साखर घातल्यावरही पुन्हा पाणी सुटतं, म्हणून आता ह्याला आपल्याला व्यवस्थित असं आटेपर्यंत शिजू द्यायचं आहे.
बऱ्यापैकी दूध आपलं आटलेलं आहे. आता याच्यात आपल्याला दोनशे ग्रॅम खवा घालायचा आहे. खवा व्यवस्थित असा बारीक करायचा आहे आणि चांगलं परतायचं आहे खवा घातल्यानंतर, म्हणजे काही एक्स्ट्राच्या गुठळ्या असतील त्याही आपल्याला याच्यामध्ये थोड्या थोड्या अशा स्मॅश करायच्या आहेत चमच्याने. आता शेवटी आपल्याला याच्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे पाव चमचा. गाजरचा हलवा आपला चांगला शिजून झालेला आहे. आता याच्यात आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, ज्याच्यासाठी मी इथे तडका पॅन घेतला आहे. याच्यामध्ये दोन चमचा तूप घालायचं आहे. तूप गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला चिरलेले ड्रायफ्रूट्स घालायचे. ड्रायफ्रूट्समध्ये आपण काजू, बदाम, पिस्ता काही घेऊ शकतो. आता हे ड्रायफ्रूट्स आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत आणि गरमागरम असं हलव्यामध्ये ओतायचं आहे. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. छान असा आपला हलवा तयार आहे. खूप छान रंगही आलेला आहे.
छान असा दाणेदार आणि रसाळ गाजराचा हलवा खाण्यासाठी तयार आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळणारा. नक्की करून पहा या रेसिपीला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.